मला असं वाटतं की यवत असेल किंवा आणि कोणतंही शहर असेल, गाव असेल, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण होऊ नये. महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे आणि सर्वांनी एकमेकाला समजून घेऊन वाद निर्माण होणार नाही या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूने आपली भूमिका जी आहे ती भूमिका ठेवली पाहिजे.
परदेशी साहेब यांचा सत्कार सन्माननीय निकम साहेब यांच्या हस्ते होत आहे.
एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून आपल्याला महाराष्ट्र अशांत करायचा नाही आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे लक्ष देऊन आहेत आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत आणि दोन ग्रुपमध्ये जर काय वाद असेल तर तुम्ही मिटवावा आणि त्या ठिकाणी शांतता राहिली पाहिजे असं आपलं मत आहे.
श्री तांबे सर यांना विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. तांबे सर यांचा देखील सत्कार
परंतु हा धार्मिक ताणतणाव वाढतोय यवतमध्ये.
श्री निकम साहेब यांच्या हस्ते होत आहे.
नाही तर धार्मिक ताणतणाव वाढवू नये. मला असं वाटतं की महाराष्ट्र हा सर्व जाती धर्माचा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे असे वाद वाढवू नयेत असं माझं मत आहे.
मालेगाव बॉम्बलास्ट मधल्या सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका झाली आहे,
श्री तांबे सर, राऊळकर मॅडम
मला असं
निर्दोष सुटका झाली आहे.
यांना देखील विनंती करण्यात येत आहे, आपण मंचावर यायचं आहे.
वाटतं की त्या ठिकाणी जे काय जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये एव्हिडन्स द्यायचे होते, ते एव्हिडन्स त्यांना ते देता आले नाही.
राऊळकर मॅडम यांचा सन्मान श्री निकम साहेब यांच्या हस्ते होत आहे.
सुरुवातीला त्या आरोपींना पकडण्यात आलं होतं, पण नंतर ज्या वेळेला केस चालली होती त्यावेळेला यांचा नक्की त्या घटनेशी संबंध आहे अशा पद्धतीचे पुरावे होते.
RKJ कॉलेजच्या प्राचार्या राऊळकर मॅडम.
हे पुरावे देण्यामध्ये पोलिसांना असमर्थता आली आणि त्यामुळं कोर्टाने जे लोक पकडले होते त्यांना सोडलेलं आहे. त्यामुळे कोर्टाचा निकाल जो आहे तो सगळ्यांनी मान्य केला
सन्माननीय श्री
पोलिसांवर
पाहिजे.
मुल्ला सर यांना विनंती आहे,
दबाव होता का मग तुम्ही?
नाही, पोलिसांवर दबाव काय असेल त्या काळामध्ये काय असेल, पण पोलिसांनी दबावामध्ये राहता कामा नये.
आपण मंचावर यायचं आहे. सन्माननीय श्री मुल्ला
पोलिसांनी आपली वर्दी आहे त्या वर्दीचा मान राखला पाहिजे आणि कुणी काही चुकीचं सांगितलं असेल तर ते पोलिसांनी ऐकता कामा नये असं माझं मत आहे. अनेक वेळेला मी पोलिसांशी बोललेलो आहे अनेक कुठल्या अनेक मुद्द्यावर, त्यावेळेला पोलिसांनी मला सांगितलं की असं हे करता येणार नाही, कायदा असा असा आहे, तर त्याप्रमाणे पोलिसांनी कुणाचं ऐकू नये.
मुल्ला सर यांचा देखील सन्मान.
मला असं वाटतं.
परंतु नक्की नेमके आरोपी कोण आहेत? कारण की सातत्यानं सगळे आरोपी निर्दोष सुटतात आहेत.
आरोपी कोणते आता
त्यांना 2006च्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये सुद्धा, आताच्या सगळ्या
आता कोण
त्यानंतर
नाही, कोण आरोपी आहे आता
मालेगाव बॉम्ब ब्लास्ट मध्ये सुद्धा
आमच्या विधी महाविद्यालयाच्या प्रथम उपस्थित प्रिन्सिपल श्री सुधीर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे.
याचा शोध आता केसचा निकाल जरा लागलेला आहे, त्यामुळं कोण आरोपी होते याची माहिती अद्याप तशी पुढं आलेली नाही आहे आणि पुढे त्याचा काय विचार होईल मला सांगता येत
आरपी विधी महाविद्यालयाचे.
सरकार.
नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.